नमस्कार, आपल्या मराठी युट्यूबमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ. सकाळचे सात वाजून काहीतरी पंधरा पंधरा का वीस मिनटं झाली आहेत. आपण चाललो आहे एकविरा कार्ल्याला. आपल्या गॅरीच्या मुलाचा जायवळ आहे, ज्याचे केस काढायचे आहेत, त्यासाठी आपण चाललो आहे तिकडे. आता आपण आपण निघालो टेमघरवरून. आता आपण चिरिवली, तिथून आपली फॅमिली घेऊ गाडीत आणि निघू डायरेक्ट कार. टाकेदेवीचीच आपण थांबलोय, तिथून दर्शन घेणार आईचं आणि निघणार डायरेक्ट एकविरेला. नारळ फोडू आपण इथे. पडलेला आहे. खूप मोठे मोठे मासे आहेत. लय मासे आहे. आपण चला
थोडा किती तुला?
ठेवा तिथे ठेवून द्या. सुंदर असं मंदिर आणि सुंदर असं परिसर आहे मंदिराचं.
आपल्या तिन्ही पण गाड्या थांबल्या होत्या त्या. इनोवा थांबली होती, वॅगनर पण थांबली होती, आपली गाडी पण इथे मध्ये. आता इथून आपण निघू आणि डायरेक्ट सी एन जी भरू मध्ये आणि मग डायरेक्ट जाऊ कार्ल्याला. आपण थांबलो इथे, सी एन जी भरून घेऊ आपण, सी एन जी फुल करू आणि इथून डायरेक्ट जाऊ कार्ल्याला. आपली एक गाडी तिथे थांबली, अजून एक गॅरेजची जी गाडी आहे ती थांबली तिथे, ती पण सी एन जी भरते, ती पण सी एन जी भरली का निघेल. आपली एक गाडी गेली आहे पुढं, इनोवा गेली आहे पुढं. अजून गाडीत हवा पण भरू आपण, टायरमध्ये कडायमध्ये हवा कमी आहे. तिकडून त्याच्या सासवडीची पण गाडी आली असतील तिकडं, बहुतेक ते पुढे गेले असतील, बघू आपण. दादा बघते आपल्याकडे काय करतं काय नाही. घाटात शिंगरोबाचं दर्शन घेतलं आणि निघालो कार्ल्याच्या वाटेला. आपण पोहोचलो कार्ल्याला, कमानीजवळ आपण आतमध्ये जाऊ आता. आतमध्ये जाऊन रूम बघू तिकडे. पोहोचलो आपण. त्यांनी अगोदर आली होती त्यांची गाडी, त्यांनी सासरवाडीशी त्यांनी रूम बुक केली इथे. दाखवतो तुम्हाला कुठे रूम बुक केलेली. जवळच आहे आईच्या मंदिराच्या, एकविरा जनर एकविरा निवास म्हणून रूम घेतलेली. आम्ही आलो मटण घ्यायला आता दुकानावर. बोकडे ते चिकन आहे, इकडे मटण आहे. चढायला सुरुवात केली आता. गाडो बघ एकदा, जे हमालीचं काम करतात, दगड आहे त्यांच्या झोलीमध्ये. चला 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 चला, झोली दगड आहेत. आपली मंडळी पुढे गेली आपली थोडी, ते भेटतात आपल्याला पुढे, जास्त पुढे नाही, आपले थोडेच पुढे आहेत.
येऊ चला इकडे जाऊ दे. ते कुठल्या पायाने. चला या वरती चला. ला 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 ला. पोचलो आपण.
तिथं थांबल्या सगळी कोपऱ्यावर वाट बघता बाकीचे.
ते मागे वाटतं. कुठून जायचं?
चप्पल काढ की तुझं देवाच नाही.
मस्त. कोण बंद आहे बघ की गेट तिकीट लागतं, तिकीट. खूप सुंदर अशी टोली आहे बघा इथे. त्यांचा नवस असतो, नवसाची.
मला तर केस काढायला इथे मागे मागच्या साईडला गर्दी आहे. वियांश झोपलाय, काढायला घेतलं उठेल. त्याची व्हिडिओ काढायला बुक मारताना एक केसांच्या झोपलाय तर आता जे आता
ते बट काढली का?
काढली झाला बोंब
आई एकविरा माते की झाला रे झाला, बाबूचा चपट झाला.
लागल.
कोणाला जमत नसेल तर मना सांगा, मी धरीन, टेन्शन घेऊ नका.
झाला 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 झाला.
कोणी मारला कोणी मारला? नाही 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 झाला झाला आता.
आहेत आहेत मनी बँक निघली, मनी बँक मनी बँक.
झालं दर्शन वगैरे घेऊन आलो, केस वगैरे काढले वरती. गर्दी कमी होती त्यामुळे लवकर दर्शन झालं. मला काय जायचं नव्हतं मंदिरात, त्यामुळे मी नाही गेलो, बाकी सगळी मंडळी गेली होती. पण जाऊया आतमध्ये, बघू रूमकडे काय चाललं काय नाही, जेवण वगैरे झालं की नाही.
केस गेले.
येऊ का दर्शन घेऊ मग?
झाले. जेवण वगैरे झालं, दोन्ही जेवण होते. पण मंगळवार होतं त्यामुळे लेडीजसाठी व्हेज होतं आणि बाकीसाठी नॉनव्हेज केलं होतं. मस्त झालं सर जेवण वगैरे. आता आम्ही निघू घरी जायला. चला जाऊया डायरेक्ट आपण घरी. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडलं नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांनी आपली काळजी घेत राहा.